कसबे डिग्रजमध्ये इंदुमती विनोद चौगुले वय एकवीस यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना सहा मे रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या दरम्यान उघड झाली. या प्रकरणी मोहन लक्ष्मण कापसे वय चाळीस, राहणार शिवाजीनगर, कसबे डिग्रज यांनी फिर्याद दिली असून या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. मयत इंदुमती चौगुले यांचे माहेर अक्कलकोट येथे आहे. दोन वर्षापूर्वी त्यांचा विवाह विनोद यांच्याशी झाला होता. त्या मिरज तालुक्यातील शिवाजीनगर कसबे डिग्रज येथे धनपाल भोजकर यांच्या घरात भाड्याने राहत होत्या. सोमवारी सहा मे रोजी सकाळी साडेपाच ते साडेआठ वाजण्याच्या दरम्यान इंदुमती चौगुले यांनी भाड्याच्या घरात छताला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना समजताच कसबे डिग्रजमध्ये एकच खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. यानंतर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी भेट दिली असून पंचनामा करून पोलिसांनी एक साक्षीदार तपासलाय. मात्र अद्याप मयत इंदुमती चौगुले यांनी कोणत्या कारणावरून आत्महत्या केली हे समजू शकले नाही.